नमस्कार शेतकरी बंधूंनो, व्हिडिओमध्ये दिसणारी ही पांढऱ्या रंगाची खिल्लार बैल विक्रीसाठी आहेत. मालकाचे नाव कोंडीबा सुदामा बनसोडे, राहणार पिंगळे वस्ती, तालुका जालना, जिल्हा जालना. मोबाईल नंबर मी हा व्हिडिओमध्ये देत आहे, त्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. माझ्याकडे मिळालेल्या माहितीनुसार बैल सर्व कामाला चालतात. आऊत, नांगरणी, वखरणी, पेरणी आणि सारा यंत्र, डुबे या सर्व कामाला हे बैल खात्रीशीर चालतात असं मालकाने आम्हाला सांगितलं आहे. एक बैल मात्र थोडासा मारतो असे ते म्हणतात, तर तुम्ही खात्री करून बैल खरेदी करू शकता. एक माणुसकीच्या नात्यानं आम्ही हा व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड करत आहोत, कुठलंही शुल्क न घेता मदतीचा हात म्हणून. ज्यांना कुणाला हे बैल घ्यायचे असतील त्यांनी प्रत्यक्ष दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा. आम्ही याची जबाबदारी घेणार नाही. तुम्ही खात्रीशीर बैल बघावे, तुम्हाला पटले तर तुम्ही व्यवहार करावा. आमचा आणि या मालकाचा काही संबंध नाही. आम्ही माणुसकीच्या नात्यानं एक मदत म्हणून आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ आम्ही अपलोड करत आहोत. तुमच्याकडेही बैल विक्रीसाठी असतील तर तुम्ही व्हिडिओच्या शेवटी मी माझा व्हॉट्सअप नंबर देत आहे, त्यावर 2 मिनिटाचा व्हिडिओ बनवून व सविस्तर माहिती पाठवावी. आम्ही तो आमच्या चॅनलवर अपलोड करू आणि तुम्हाला विक्रीसाठी मदत करू. कुठलेही शुल्क न घेता एक शेतकरी दादासाठी, मी पण एक शेतकरी आहे, मदतीचा हात म्हणून मी तुम्हाला पाठवत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आवडले असतील बैल तर तुम्ही संपर्क साधू शकता आणि व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्याकडेही विक्रीला बैल असतील तर तुम्ही ह्या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही माझ्याशी संपूर्ण माहिती शेअर करू शकता. धन्यवाद.